Thane शहर ही दहीहंडीची पंढरी मानली जाते, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. यामध्ये लाखो रुपयांची पारितोषिके दहीहंडी फोडणाऱ्या पथकाला दिली जातात. मात्र याला अपवाद म्हणजे विशेष मुलांची हंडी शिवमुद्रा दहीहंडी उत्सव मंडळ ठाण्यातील सेंट जॉन हायस्कूल, मालतीबाई दवाखाना, ठाणे जनता बँकेजवळील चौकात सालाबादप्रमाणे यंदाही शिवमुद्रा दहीहंडी उत्सव समिती मंडळाच्या वतीने ठाणेकरांच्या सहकार्याने साजरी करण्यात आली. या उत्सवाला साधारणपणे 21 वर्ष परंपरा लाभलेली आहे. समाजसेवक सचिन भायजे यांच्या पुढाकाराने कार्यरत असणारे हे मंडळ शिवमुद्रा दहीहंडी उत्सव हा फक्त उत्सवापुरताच नाही, तर समाजसेवेसाठीही नेहमीच अग्रेसर असतो. विशेष मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाची हसूरेषा उमटवणं ही शिवमुद्रा दहीहंडी उत्सव मंडळाची खरी ओळख म्हणता येईल. या ठिकाणी ठाणे, मुंबई परिसरातील अनेक गोविंदा पथकांनी येऊन दहीहंडीला सलामी दिली. आलेल्या प्रत्येक गोविंदाला या ठिकाणी मंडळाच्या वतीने रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह दिलं गेलं. ठाण्यातील या विशेष उत्सवाला सन्माननीय पाहुण्यांनीही उपस्थित राहून शिवमुद्रा दहीहंडी उत्सव मंडळाच्या या विशेष दहीहंडी उत्सवाला शुभेच्छा देखील दिल्या आहेत. शिवमुद्रा दहीहंडी उत्सव मंडळाचे पदाधिकारी सचिन भायजे, दीपक चोरगे, कामेश आंबेकर, सन्मान गायकवाड, जैनम छावढवा, नरेश लोंढे, कुशल पलंगे, शुभम अमेय फाटक, अल्पेश नागवेकर, KP अहद इत्यादींनी विशेष मेहनत घेतली. तर हा दहीहंडी उत्सव बघण्यासाठी लांबून लांबूनहून नागरिक या ठिकाणी दाखल झाले होते.
आपके जो रूप है आपका बच्ची पड़े आपके दयाली पूजा अपने पेरेंट्स पे आपका साइकिल स्कूल भेजा थी आपने दयाली बोले का मौका है सेकंड साथ में आपने पानी होती है आज के साथ आपका भारत बात किए बोला कृष्ण का लाल की।
Thank you, thank you. सर्वप्रथम सर्वांना गोकुळ अष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. शिवमुद्रा प्रबोधिनीतर्फे हे आमचं 21वं वर्ष आहे. त्यामध्ये आमच्या दहीहंडीचं विशेष म्हणजे आम्ही सेंट जॉनचे जे स्पेशल स्कूलचे विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही आमंत्रित करतो आणि त्यांचा जो उत्साह आणि त्यांना जी हंडी फोडण्याची मजा आहे ती अख्ख्या महाराष्ट्रात अशा प्रकारची दहीहंडी फार कमी आयोजक करतात. त्याच्यामध्ये आमचा मोठा सहभाग असतो. त्याचबरोबर आमच्याकडे मुंबई आणि ठाण्यातील नामवंत गोविंदा पथक हजेरी लावतात. आजच्या या दिवशी माझे मित्र महेश मोरे हे या कार्यक्रमाला एक माझा मित्र म्हणून आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे पहिला मनपूर्वक धन्यवाद करतो. त्याचबरोबर हा कार्यक्रम महेशजींना कसा वाटला हा आपण त्यांच्या शब्दातून समजून घेऊया.
शिवमुद्रा प्रबोधिनी यांचं हे 21वं वर्ष दहीहंडीचं आहे. सचिन माझा शाळेतला खूप लहानपणीचा मित्र आहे आणि आज मी पहिल्यांदा ठाण्यात आणि मुंबईमध्ये, महाराष्ट्रात बऱ्याच हंड्या होतात, बरेच मोठमोठे पारितोषिकं लावतात, पण आज इथे जी मी हंडी बघितली, हे स्पेशल चाइल्ड आहेत, यांच्यासाठी जी मी बघितली, त्यांच्याबरोबर मी हंडी खेळलो, ही अतिशय सचिननी खूप म्हणजे असं मनाला भावणारा हा प्रकल्प, हे चांगला उपक्रम त्यांनी केलेला आहे की ह्या लोकांनाकडे कोणी आता या लोकांना कोण बोलवत नाही. पहिली गोष्ट म्हणजे हंडी बिंडी फोडायला, तर त्यांच्यासाठी जो उपक्रम त्यांनी केलेला आहे, त्यांना जो आनंद भेटला तो गगनात मावेनासा होता. सचिनला मी खूप खूप धन्यवाद देतो. असाच तुझा प्रकल्प चालू ठेव, पुढे तुला काही मदत लागली आम्ही तुझ्या बरोबर आहोत मित्र म्हणून. त्याच्या मित्रांना सगळ्यांना मी की अशा हंडीमध्ये ते त्याच्या बरोबर आहेत, त्याच्याबरोबर बाजूला मोठमोठ्या हंड्या आहेत. पण ठीक आहे सचिन, खूप तू जे केलंस ते खूप छान केलेलं आहेस.
धन्यवाद.
आम्हाला मनापासून खूप आनंद झालेला आहे. धन्यवाद.